नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे सज्जनांचं रक्षण, दुर्जनांना पनिशमेंट किंवा शिक्षा हे मुंबई पोलीस दलाचं आणि संपूर्ण पोलीस दलाचं ब्रीदवाक्य आहे. याच मुंबई पोलीस दलाच्या माध्यमातून महिला जागतिक दिन म्हणजेच आठ मार्चच्या निमित्ताने Awareness प्रोग्राम चालू झालेले आहेत आणि शासनाच्या जसे आदेश आलेले आहेत त्यानुसार पोलीस स्टेशनच्या माध्यमातून रॅली काढण्यात येत आहेत. महिलांसाठी विशेष उपक्रम राबवले जाणार आहेत किंवा त्यांचा सन्मान केला जाणार आहे आणि कुठेतरी जनजागृती केली जाणार आहे महिलांच्या माध्यमातून. महिला पोलिसांनी देखील या विषयामध्ये हिरिरीने भाग पाड भाग घेतलेला आहे. रॅली काढण्यात आलेल्या आहेत. तब्बल Worli police station, Agripada police station, Tardeo police station, Nagpada police station या पूर्ण परिसरात ही रॅली निघालेली आहे. आपण दत्तात्रय नाळे एसीपी साहेबांच्या केबिनमध्ये आलेलो आहोत आणि आपण त्यांच्याकडूनच या संपूर्ण कार्यक्रमाची, या संपूर्ण विषयाची माहिती घेणार आहोत. सर, स्वागत आहे आमच्या साऊथ मुंबई न्यूजमध्ये. सर बोला, काय सांगताय?
नमस्कार, मी S C P Worli division. C P सरांच्या प- कडून आम्हाला सूचना आलेल्या आहेत की आठ मार्च महिला दिनानिमित्त आपल्याला आपल्या हद्दीमध्ये, सर्व पोलिसांच्या हद्दीमध्ये स्त्रियाबद्दलची समानता या यासाठी आपल्याला जनजागृती करायची आहे, आव- लोकांना अवेअर करायचं आहे. आणि त्यानिमित्त आम्ही आज Worli police station, N M Joshi police station, अ, Tardeo police station, Agripada police station अशा अ, विविध पोलीस स्टेशनच्या महिलांना एकत्र करून अ, त्यांच्या त्यांच्या हातामध्ये काही बॅनर, काही स्लोगन्स देऊन तो संदेश स्लोगन मार्फत सर्व हद्दीमध्ये म- महिलाप्रती समानतेची भा भावना कशी निर्माण होईल यासाठी सी पी सरांच्या आदेशाने जे आम्हाला सांगितलं गेलं त्याप्रमाणे आज आम्ही मोठ्या प्रमाणात अ, महिलांच्या रॅलीचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये महिलांना बाईकवर हेल्मेटचं, त्यांच्या हातामध्ये जे स्लोगन होते महिलांप्रती ज्या भावना आपल्याला व्यक्त करायच्या आहेत किंवा म- समानता आणण्यासाठी, आर्थिक सम समानता आणण्यासाठी किंवा भ्रूण हत्या अ, होऊ नये म्हणून अ, अ, जनतेमध्ये जो संदेश गेला पाहिजे, ह्या सर्व प्रकारच्या स्लोगन त्यांना देऊन आम्ही वरळी Police Station येथून ही रॅली काढली. एन एम जोशी, यशवंत भवन या मार्गे, अ, नामा जोशी मार्ग आणि आग्रीपाडा हद्दीमध्ये, त्यानंतर ताडदेव ताडदेव पोलीस स्टेशनवरून हाजी अली जंक्शन मार्गे आम्ही वरळी अ, नाक्यावर परत आलेलो आहोत. आणि यामध्ये अ, सरांनी दिलेला संदेश अ, जास्तीत जास्त समाजातील घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
या आपल्या उपक्रमामार्फत अजून महिलांसाठी काय विशेष अ, अ, प्रयोजन केलं जाणार आहे किंवा त्यांची जनजागृती आपण म्हणतोय, आज महिला बऱ्याचदा सायबर क्राईमचे शिकार होताना आढळतात, ज्या गृहिणी आहेत त्या बऱ्याचदा त्या फसल्या जातात, अशा वारंवार घटना घडतात, तर याबाबत जनजागृती कशी डिपार्टमेंट मार्फत केली जाणार आहे सर?
यामध्ये आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला कार्यरत असलेल्या महिला अ, महिला अधिकारी यांच्यामार्फत अ, न- निर्भयाचे जे स्क्वॉड आहेत ते स्क्वॉड आमचे प्रत्येक शाळेवर, कॉलेजवर किंवा सोसायटीमध्ये जाऊन त्यांना स्त्रियांना प्रोटेक्ट करण्यासाठी जे कायदे आहेत त्या कायद्याचं त्यांना ॲक्नॉलेजमेंट, त्यांना माहिती, त्यांना अवेअर करण्याचा प्रोग्राम आम्ही घेण्यासाठीचं नियोजन प्रत्येक सोसायटीमध्ये करतोय. आणि त्या ठिकाणी आता आपण सांगितल्याप्रमाणे सायबर क्राईम हा वाढत चाललाय, तर सायबर क्राईममध्ये महिलांचं सुद्धा बळी आहे आणि त्या त्यांचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. तर हे टाळण्यासाठी, त्यांना अवेअर करण्यासाठी, कायद्याचं शिक्षण देण्यासाठी बी एन एसमध्ये आता नवीन कायद्यामध्ये जे बदल झालेले आहेत त्या कायद्याचं समाजापर्यंत तो कायदा गेला पाहिजे किंवा कसं स्त्रियांना प्रोटेक्ट करण्यासाठी जे कायदे आहेत, मायनॉर ॲक्ट आहेत किंवा सायबरमध्ये काही नवीन अमेंडमेंट आहेत, बी एन एस एसमधल्या काही अमेंडमेंट आहेत, सी आर पी सी जुनं जाऊन आता नवीन झालंय, तर त्यामध्ये महिलांना जी वागणूक म्हणजे अजूनही काही सोशल आपण घटक बघतो की त्यामध्ये कुठंतरी भ्रूण हत्या होते किंवा अजूनही एखाद्या म्हणजे दोन समाजामध्ये किंवा इंटरकास्ट इंटर रिलिजनमध्ये एखादं लग्न झालं किंवा त्यांच्या प्रेम प्रकरणातून एखादा विवाह झाला तर असे काही घटना घडतायत की त्यामध्ये अजूनही म्हणजे त्या लो म्हणजे अशा इंटरकास्ट किंवा इंटर रिलिजनला प्रेमविवाहाला कुठंतरी अडवणूक समाजाकडून होते. तर त्या समाजाला आपल्याला म्हणजे अवेअर करायचे की आता महिलाप्रती जो जुन्या लोकांच्या मनातला जो भाव होता तो तो भाव भाव आता राहिला नाही पाहिजे. आणि महिला ह्या आता एवढ्या म्हणजे हे झालेल्या आहेत, शिक्षणाने पुढं पुढं येत आहेत, पुढं आलेले आहेत की ते पुरुषांची शंभर टक्के जागा घेऊ शकतात, एवढ्या त्या ताकदीच्या आहेत.
हे ए सी पी दत्तात्रय नाळे साहेब होते. महिलांच्या Awareness प्रोग्रामबद्दल त्यांनी इत्थंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मुंबई पोलीस दलातर्फे ही ऍक्टिव्हिटी केली जाते. मुंबई पोलीस दलाचं त्याबाबत नागरिकांच्या वतीने, South Mumbai News चॅनलच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन. अशा प्रकारचे प्रोग्राम वेळोवेळी राबवले जावेत ही देखील जनतेची भावना देखील आहे. कॅमेरा पर्सन संतोष बाईतसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबई.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.